नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज कांदा बाजार भाव कसे निघाले, महाराष्ट्रात कांद्याला काय दर मिळाला, महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतात कांद्याला काय बाजारभाव निघाले, आज कांदा बाजारभाव वाढीचा ट्रेंड कायम आहे की कांदा बाजारभाव आज पडले. आजचा मित्रांनो संपूर्ण दिवसाचा कांदा बाजारभावाचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाहणार आहोत निफाड येथील कांदा बाजार भाव. निफाडला आज मित्रांनो सुमारे चारशे एक कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे सहा हजार चारशे सोळा क्विंटल कांदा हा दाखल झाला. निफाड येथे कांद्याला आज कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे वीस आणि सरासरी हा एक हजार तीनशे रुपये एवढा दर मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज सुमारे सहाशे त्र्याऐंशी कांदा वाहनांमधून तेरा हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे वीस आणि सरासरी हा एक हजार तीनशे ऐंशी रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो, आज जर लासलगावला आपण कालच्या तुलनेत बघितलं तर सरासरी भावात थोडीशी घसरण ही झालेली दिसून येत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातली सर्वात मोठी बाजार समिती म्हणजेच बेंगलोर. बेंगलोरला आज आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ ही झालेली आहे. आज बेंगलोरला सुमारे तीनशे ट्रक कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आणि ज्यामधून सुमारे साठ हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर माल आहे याला एक हजार चारशे ते एक हजार पाचशे, बिग एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे आणि जो अनक्वालिटी माल आहे, ओला झालेला डॅमेज जो काल माल आहे याला मित्रांनो तीनशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत महाराष्ट्र. महाराष्ट्राचा सुमारे वीस टक्के कांदा हा आज हा बेंगलोर येथे आलेला आहे. याला मित्रांनो जो एक दोन लॉट आहेत याला एक हजार आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये, जो फुल गोळा साईज कांदा आहे हा हा कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे आणि जो मुक्कल आहे याला एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे आणि जो मीडियम आहे याला एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे बाजार समितीत मिळालेला आहे. मित्रांनो, कालच्या तुलनेत बेंगलोरला आज सुमारे दोनशे रुपयांची घसरण झालेली आहे आणि मागील तीन ते चार दिवसात सुमारे चारशे रुपयांची घसरण आज बेंगलोर या बाजार समितीत झाली आहे. आणि घसरण होण्याचं प्रमुख कारण आहे हे म्हणजे आवकेत झालेली मोठी वाढ. मित्रांनो, तीन ते चार दिवसापूर्वी एकशे ऐंशी गाड्या, दोनशे गाड्या एवढी कांद्याची आवक ही बेंगलोरमध्ये येत होती. सुमारे पस्तीस ते चाळीस हजार कांद्याच्या बॅगा ह्या रोज येत होत्या. मात्र याच्यामध्ये दुपटीची दीडपटीची वाढ ही झालेली आहे आणि त्यामुळेच कांदा बाजार भाव हे पडत आहेत. मित्रांनो बघा, कांदा बाजार भाव जर टिकवून ठेवायचे असतील किंवा कांदा बाजार भावात वाढ व्हावी असं जर शेतकऱ्यांना वाटत असेल तर बघा, आवकेवर कंट्रोल हे ठेवणं महत्त्वाचं आहे. आवक जर कंट्रोलमध्ये राहिली तरच बाजारभाव कंट्रोलमध्ये राहतील आणि बाजारभाव येणाऱ्या काळात वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, निफाड येथेही आवकेत आज मोठी वाढ झालेली आहे. काल सुमारे अडीचशे वाहनं हे दाखल झाले होते आणि आज चारशे एक कांदा वाहनांची आवक आज निफाडला दाखल झालेली आहे. लासलगावला थोडं जास्त काही घट नाही आहे, मात्र थोडीशी घट ही लासलगावलाही आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टींकडे आता येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना लक्षही द्यावंच लागेल आणि जर या पद्धतीने जर नियोजन केलं तरच आपल्याला येणाऱ्या काळात चांगले दर हे मिळू शकतात. बाकी मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.